Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मऊ खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या कशा बनवायच्या आहेत, त्याही अतिशय कमी वेळेत फक्त 3 मिनिटांमध्ये कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. अगदी दात नसणारे सुद्धा खातील इतक्या मऊ खुसखुशीत ह्या वड्या बनतात. त्याचबरोबर अगदी 2 ते 3 महिने सहज टिकतात. शिवाय पाक करण्याची गरज नाही. बऱ्याचदा आपला पाक बिघडला जातो, यामुळं या वड्या घरी न बनवता विकतच्याच आणायचा पर्याय आपण निवडत असतो, कारण आपल्याला हळदी कुंकवाची तयारी करायची असते, वेळ फार कमी असतो. तर अशा वेळेला पर्याय म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. तर चला पाहूया ही तिळगुळाची वडी फक्त 3 मिनिटात कशी बनवायची. यासाठी आपण कपाने मोजून 1 कप तीळ घ्यायचे आहेत. तीळ शक्यतो पॉलिश केलेले नसले म्हणजे ज्याचा रंग असा काळपट असतो, देशी तीळ असले म्हणजे छान वडी होते, नसेल तर तुमच्याकडे जे तीळ असतील अवेलेबल ते वापरले तरी चालतील. या ठिकाणी मंद आचेवरतीच हे तीळ भाजायचे आहेत, गॅस फुल ठेवायचा नाही. एकदम खमंग याचा कलर चेंज होईपर्यंत हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण भाजायचे नाहीत की पूर्ण याचा कलर चेंज होईल, काळपट पडतील असं करायचं नाही. याचा मग वडीचा आपल्या जी टेस्ट आहे हे पूर्णपणे बिघडली जाईल. तर पाहू शकता एकदम मंद आचेवरती छान असे हे तीळ आपले भाजलेले आहेत. आता आपण हे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे आपले तीळ थंड झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पूड करून घ्यायची आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची टीप लक्षात घ्यायची आहे, मिक्सर एकसारखा चालू ठेवायचा नाही, तर चालू बंद चालू बंद असं करत एक 2-3 वेळाच फक्त मिक्सर फिरवायचा आहे. एकदम बारीक अशी पण पूड करायची नाही. तुम्ही एकसारखा मिक्सर फिरवलात आणि एकदम बारीक पूड केलीत तर याचे असं तेल बाहेर येईल आणि एकदम चिकट असं याची गोळा तयार होईल. तर अशी पावडर सुट्टी तयार झाली पाहिजे. आता यामध्ये हाफ टेबलस्पून वेलची पावडर, हाफ टेबलस्पून सुंठ पावडर आणि याची रीच वाढवण्यासाठी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा घटक आपण यामध्ये ॲड करणार आहोत, तो म्हणजे मिल्क पावडर. तर या ठिकाणी 1.5 टेबलस्पून आपण मिल्क पावडर वापरणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही हा हाफ टेबलस्पून आहे. तर या ह्यानंच आपण सर्व मेजरमेंट केलेले आहे. जर तुमच्याकडे असा चमचा अवेलेबल नसेल तर आपण जर पोहे खायचा चमचा असतो या चमच्याने 3 चमचे मिल्क पावडर वापरायचे आहे किंवा एक पाऊच विकत मिळतो 15 ग्रॅमचा, तो वापरला तरी चालेल. आता ज्या कपाने आपण तीळ मोजून घेतलेले आहे त्याच कपाने गूळ घ्यायचा आहे खिसून आणि पुन्हा हे मिक्सरमधून चालू बंद चालू बंद अवस्थेत 2 ते 3 वेळा असं फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं आता हे मिश्रण तयार आहे.
फक्त एवढी आपण पूर्वतयारी आता करून घेतली की आपली आता जी वडी आहे ती पाहू शकता फक्त घड्याळ लावून 3 मिनिटात तयार होणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास मात्र प्लीज like करायला विसरू नका. अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. ऑलरेडी subscribe केलं असेल तर मनापासून धन्यवाद. आता हे आपलं मिश्रण तयार झाल्यानंतर आपण ज्या प्लेटमध्ये ही वडी आपण सेट करणार आहोत याला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल काही तुम्ही लावून घेतलं तरी चालेल. पूर्ण ताटाला असं हे पसरून हे आपण साईडला आता ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. पॅन अवेलेबल नसेल तर कोणत्याही प्रकारची जाड बुडाची कढई तुम्ही वापरली तरी चालेल. आता यामध्ये 1 चमचा तूप टाकायचा आहे. तूप जास्त वापरण्याची सुद्धा या ठिकाणी गरज नाही. फक्त हे तूप आपण पूर्ण पॅनला किंवा कढईला असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे मिश्रण आहे हे अजिबात तळाला ढसणार नाही. आणि यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक केलेले मिश्रण आहे हे यामध्ये घालायचं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर नाही वापरली तरी चालेल, काही फरक पडत नाही. बरेच जण काय करतात, या तिळाबरोबर शेंगदाणे त्याचबरोबर सुके खोबरे याचाही वापर करतात. केला तरी काही हरकत नाही, परंतु मूळ तिळाची जी टेस्ट आहे, जी तिळगुळ म्हणतात आपण, तर तिळगुळाची जी टेस्ट आहे ही फक्त तिळ आणि गुळालाच छान येते. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही शेंगदाणे किंवा खोबरे वापरू शकता, पण त्याचं प्रमाण वाढवल्यानंतर तुम्ही इकडे गुळाचं पण प्रमाण वाढवायचं आहे. म्हणजे 1 वाटी जर तुम्ही तीळ घेतले, 1 वाटी शेंगदाणे घेतले, अर्धी वाटी खोबरे घेतले, तर पुन्हा ते 1 वाटी शेंगदाण्यासाठी आणि अर्धी वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ तुम्ही जादा घ्यायचा आहे. परंतु अशा प्रकारे फक्त तिळाची वडी एकदा करून पहा, अप्रतिम टेस्टी लागते. कारण तिळाची चव ही शेवटी तिळाचीच राहते. शेंगदाणे आणि खोबऱ्यामुळे तिळाची चव जी आहे ही कमी येते. या ठिकाणी मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे. हे मिश्रण खाली बिलकुल ढसून द्यायचं नाही. अगदी घड्याळ लावून 2 मिनिटांमध्ये हे आपलं मिश्रण तयार होतं. तुम्ही अगदी घड्याळ लावूनच हे मिश्रण सतत हलवत राहा. या ठिकाणी 2 मिनिटं झाली की आपलं हे मिश्रण जे आहे हे सैलसर बनायला लागतं. पुन्हा 1 मिनिट आपण आणखी हे हलवत राहायचं आहे मंद आचेवरतीच. पाहू शकता हे मिश्रण जे आहे आपलं हे एकदम वडी बनण्यासाठी आपलं आता हे तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाक केलेला नाही, पूर्ण गूळही वितळवलेला नाही, तर अगदी 3 मिनिटांमध्ये हे आपलं आता मिश्रण तयार आहे. या ठिकाणी यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही अजिबात गरम करू नका. जर तुम्ही आणखी जास्त वेळ गरम केलं तर पुन्हा हे सुट्टं सुट्टं होईल मिश्रण. यामुळं बरोबर 3 मिनिटांमध्ये अशा प्रकारे आपला जर गोळा तयार झाला की हे गॅस आता बंद करायचा आहे.
आणि आपण तूप किंवा तेल लावलेल्या प्लेटवरती हे मिश्रण ओतायचं आहे. यानंतर आपला येणारा व्हिडिओ आहे मकर संक्रांत स्पेशल परफेक्ट प्रमाणासहित तिळाचे खुसखुशीत लाडू, ना चिवट होतील ना कडक होतील. हा व्हिडिओ 13 जानेवारीला दुपारी 12 वाजता अपलोड केला जाईल. आता आपण हे सर्व ताटामध्ये असं पसरून घ्यायचं आहे. शक्यतो या ठिकाणी तुम्ही वाटीचा वापर करून सुद्धा याला व्यवस्थित सेट केलं तरी चालेल. एकदम मऊ असतं हे मिश्रण, आपल्याला हवा तसा आपण याला आकार देऊ शकतो. आता ही माझी प्लेट थोडी मोठी पडलेली आहे, त्यामुळे मी या ठिकाणी मध्येच मधोमध याला सेट बरोबर करत आहे. तर वाटीच्या साहाय्याने आपण हवं तशा प्रकारे हे आता सेट करून घ्यायचं आहे. यावरती वरून असे थोडे तीळ टाकायचे आहेत, त्याचबरोबर आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स पण टाकायचे आहेत. आणि आता पुन्हा हे ड्रायफ्रूट्स वगैरे निघून पडू नयेत म्हणून थोडं पुन्हा वाटीनं आता हे प्रेस करायचं आहे. आणि याच्या आपण आता लगेच वड्या कट करून घ्यायच्या आहेत. हव्या तशा आकारामध्ये आपण याच्या वड्या कट करू शकता. पाहू शकता एक अर्ध्या तासामध्ये आपल्या ह्या वड्या खाण्यासाठी तयार होतात. हे फक्त अर्धा तास आपण आहे असंच हे ठेवायचं आहे कट केल्यानंतर, किंवा रात्रभर जर ठेवलं तरी चालेल, परंतु रात्रभर ठेवण्याची काही गरज नाही. अगदी अर्ध्या तासात ह्या वड्या आपल्या रेडी होतात. अजिबात चिवट होत नाहीत, कडक होत नाहीत, एकमेकाला चिटकत नाहीत. तर इतकी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल. तर नक्की या संक्रांतीला अशा प्रकारच्या वड्या बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.